Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुणे ग्रामीण जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख साहेब यांनी पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये अवैधरित्या चालू असलेल्या अंमली पदार्थ विरोधी मोहीम चालू करून सदरचे अंमली पदार्थ विकणाऱ्यांवर तसेच जवळ बाळगणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश पुणे ग्रामीण पोलिसांना दिले होते. सदर सूचनांच्या अनुषंगाने पुणे ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी पोलीस उपनिरीक्षक विनायक दडस पाटील, जगदेव पाटील, पोलीस शिपाई सत्यम केळकर, सुभाष थोरात, गोरक्ष केंद्रे, पोलीस पाटील जाधव, महिला पोलीस शिपाई शीतल गारगोटे, पोलीस हवालदार संतोष कोकणे, वनपरिक्षेत्र अधिकारी श्री प्रदीप चव्हाण, शासकीय पंच यांचे पथक तयार करून गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी संशयित आकाश मारुती शिंदे, वय पंचवीस वर्ष, राहणार हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, सध्या राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, यास वारुळवाडी गावच्या हद्दीत पुणे नाशिक हायवेच्या मांजरवाडी पुलाखाली रंगेहात पकडले असून त्याच्याकडून चार पूर्णांक आठ किलोग्रॅम वजनाचा गांजा, एक केसरी रंगाचा चाळीस किलो वजन क्षमतेचा वजन काटा, एक काळ्या रंगाची स्कॉडा कंपनीची फॅबिया या मॉडेलची चारचाकी गाडी, गाडी नंबर एम एच शून्य चार ई टी सेहेचाळीस सव्वीस असा एकूण पाच लाख एकोणपन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपी विरुद्ध फिर्यादी सत्यम अशोक केळकर, पोलीस शिपाई, नारायणगाव पोलीस स्टेशन यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी कलम आठ सी वीस बी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विनायक दडस पाटील हे करीत आहेत.
ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय पंकज देशमुख साहेब यांनी पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जो अवैधरित्या जे अंमली पदार्थांची विक्री होते किंवा जवळ बाळगून किंवा ह्या तरुण मुलामध्ये जी व्यसनाधीनता वाढत चालली त्या अनुषंगाने आम्हाला अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आ आव आदेश दिले होते. त्या आदेशाच्या अनुषंगाने आणि सूचनांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी गोपनीय माहिती मिळवली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की बाबा मांजरवाडी पुलाखाली एक इसम गांजा विक्री करण्यासाठी घेऊन येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही शासकीय पंच, फॉरेस्टचे अधिकारी तसेच इतर आमचा जो पी एस I Dadas Patil साहेब आहेत, पी एस I Jagdish Patil साहेब, आमची बाकीची जी टीम आहे यांना घेऊन आम्ही सापळा लावला होता आणि त्या सापळ्याच्या अनुषंगाने आम्ही सदर इसमाला या ठिकाणी पकडलेलं आणि त्याच्याकडं जवळजवळ चार किलो आठशे ग्रॅम गांजा आम्हाला या ठिकाणी मिळालेले, एक वजन काटा भेटलेला आहे आणि एक त्याची चारचाकी गाडी देखील आम्ही या ठिकाणी जप्त केली. असा एकूण पाच लाख अठ्ठेचाळीस हजाराचा तो माल आम्ही जप्त केलेला आहे.
Sandhya Live प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.